नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या. पाऊस वगैरे जोरात चालू आहे, सर्दी वगैरे
कोरोना चालू आहे.
पाऊस वगैरे जास्त चालू आहे, त्यानंतर सर्दी वगैरे जास्त, वातावरण एकदम बिघडलेलं आहे, कधी चांगलं तर कधी आजारी.
वातावरण.
तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तर ह्या इकडे बसलेल्या आहेत दोन, त्या ह्या इकडे बसल्या आहेत दोन भटक भावाने.
तुम्ही पण माझी काळजी घ्या.
अरे बाप, दोघांना राग आला. What is you what, कस का राग कस का आला तुम्हाला भटक भवाने म्हणल्यावर? हां,
हा.
Don't call this भटक भवानी.
मग काय बोलायचं तुम्हाला?
Don't call me
This this this
आम्हाला.
आम्हाला बोलायचं नाही.
this
तर मित्रांनो, मस्तपैकी सकाळ सकाळ मी एकदम आवरल्यानंतर माझ्या घरचे मला फक्त एकच म्हणतात की संदीप तू कुठं चाललाय, संदीप तू कुठं चाललाय, एवढा नटतो.
एवढे नटून
तर मित्रांनो, मी माझ्या स्वतःच्या घरात सुद्धा नीट आवरू शकत नाही कधीच.
म्हणजे तुम्ही विचार करा रोज भाऊजी कसे राहत असतील.
गरम झालेलं आहे.
हा पण पॉइंट आहे ना मुंबई.
बरोबर आहे.
विचार करा, म्हणजे भूमी काय म्हणायचं.
मग हे काय म्हंटले, नटल्यावर मला सगळे विचारतात, मग रोज कसे राहतात?
नाही, मी नटून येत ना ते कुठेतरी निघून जातात फिरायला, म्हणून विचारतात सगळे. आणि फिरायला सकाळी जातात तर येतात डायरेक्ट रात्री एक दोन वाजता, म्हणून आम्ही विचारतो का एवढे नटून कुठे चालली.
एक दोन नाही, संध्याकाळी संध्याकाळी किंवा डायरेक्ट
हा
स- रात्रीचेच एक दोन म्हणलं मी.
पहाटे. हा का?
हा.
म्हणजे मित्रांनो, मी एकदा निघून गेल्यानंतर मी काही लवकर येत नाही, कारण की मी मस्त फिरत असतो. भाजीचा वास लय भारी येतो. कोणती भाजी बनवली गय?
खिचडी भात.
खिच खिचडी नुसतं खिचडी भातच बनवतो, दुसरं काहीच बनवत नाही.
चिकन.
खिचडी भात खिचडी भात म्हणजे दुसरं पण काही काही बनवायला माहिती आहे की मित्रांनो, काय एकदम भारी भारी बनवायला पण नाही बनवत.
ओ तुम्हाला ऐका ना, खिचडी भात नाही अहो, खिचडी भात नाही बनवलाय,
तर मित्रांनो, आपली इथं मोठी नुकसान झाली, इथं इथं लय मोठी नुकसान झाली. इथं आहे ना थोडं पाणी वगैरे जात नव्हतं, म्हणजे पहिले जायचं होतं, त्यानंतर त्यात थोडा वास वगैरे यायला लागला नाही कधी, तिथे एअर पाईप टाकायचं असं ठरलं आहे आमचं, पण अजून बघूया.
भाऊजी
एवढी नुकसान झालेली आहे. तर मित्रांनो, नंतरून थोड्याच दिवसात काहीतरी इथं भर वगैरे टाकून येईन, टाकून देण्याची मस्त एकदम व्यवस्थित चालू आहे. बाकी सांगायचं गेलं तर काय, हा बोला वाहिनी काय
खिचडी भात नाही
खिचडी भात नाही बनवलेला, फ्लॉवर राईस.
मग काय power rice
Flower rice
flower flower
flower टाकला त्याच्यात.
नाही, दुसरं काही येत नाही का तुम्हाला?
नवीन डिश आहे यार.
फ्लॉवर
नवीन डिश
मग
राईस सांगितलं ना,
फ्लॉवर राईस.
हा,
उद्या त्याच्यामध्ये भेंडी टाकल्यानंतर भेंडी राईस आहे ना, त्यानंतर
फ्लॉवर राईस आणि हा
येस येस.
पिठलं राईस आहे ना. काय का पिऊ तुला काय नको बाबा.
आणि आम्ही आमच्या पिऊला अर्धी टकली केली बघा,
नाही, तिचे केस ती नीट नाही राहते आता, तिचे तिचे केस ती स्वतः खराब करते, त्याच्यामुळे आम्हाला येतोय राग तिचा.
अर्धी टकली केली तिला.
मग तिचे केस ते काढावंच लागतात, कारण नाही काढल्यानंतर ते असे तिचे मांस पूर्ण असं धरले जाईल.
या ताई बघा कशा मारतात पिऊला.
हां, असं नका करू वहिनी. वहिनी अरे बाबू, चला ना, द्या ना जेवायला वगैरे.
तुमच्या बायकोनी चहा आटवणार आहे आता. बारीक
भूमे चहा गेला माझा चहा.
आ आटवलं नाही हो, उकळतो.
हा त्या काही हो
उकळतोय बघा बघा, दाखवा उकळतोय किती, दाखवा पटकन.
परत बॅक कॅमेरानी.
हो दाखवतो तुम्हाला पहा चहा एवढा उकळून द्यायचा का?
नाही. हा मग उकळतोय तो, उकळल्यावर छान लागतो.
एवढा उकळून द्यायचा का? उकळल्यावर छान लागतो आणि बिना उकळीचा छान नाही लागत.
हा गॅस बंद आहे पण तो तुम्हाला तसा दिसतोय.
गॅस बंद आहे बघा आता, म्हणजे आम्ही येडी,
बघा खाली गॅस दाखवा चालू आहे का बंद.
म्हणजे आम्ही येडे बघा. आता गॅस बंद केल्यानंतर म्हणते गॅस असं आहे. अगं भूमे सुधरावा माणसानी. हा मग म्हणजे मी वेगळं.
मी सुधारलेलीच आहे. आणि तुम्ही आहे ना हे असं इथं घेता बरं का कॅमेरा, पार इथं घेता, मला बिलकुल नाही आवडत ते.
काय काय तूने काय काय कोणता लाल परी है लाल
ते नाही का नवीन ट्रेंड चालू आहे
बाकी तुम्ही छान दिसताय आज,
परी. अरे छान म्हणजे आपण
लाल परी?
सरपंच
माणूस
असं नाही का?
दिसताय.
अहो का, अहो का ना,
सरपंच म्हणजे देव आता तलाठीचे पेपर हो काहीतरी देव आता कसले तरी पेपर देऊन टाकू.
अहो का, असं नाही का तो ट्रेंड चालू आहे फरशी घेऊन तूने, असं नाही का?
तसं नाही वहिनी, तुम्ही आहे ना खरंच असंच वाजवा, पण ट्रेन मध्ये जा. अपने मा बाप का तू दिल ना दुखा दिल ना दुखा.
घरात लगेच फर्निचर.
हा
असं नाही का माझं?
हा वहिनी नंतर कशी म्हणते माहिती आहे का, आणि भूमीला घेऊन जा पैसे गोळा करायला.
भूमी आलेला आहे फरचीवर, भूमी माझ्यासोबत.
हा भूमी फक्त अशी करा
मी अशी अशी
करशील ना भूमी?
तुम्ही पण या सोबत.
भूमी तुला सगळं
तुमचे ऑलरेडी थोडेसे असे आहेत ना पाय तुमचे, असे आहेत ना थोडेसे, अजून असे करा.
भूमी करणार रील्स. भूमी मुंबईची आहे ना, त्याच्यामुळे तिला सगळं पाठ आहे. चाय गरम गरम, चाय चाय गरम, चाय गरम, चाय गरम,
हा डोसा इडली फ्री, डोसा इडली फ्री. हा हा बोला इडली इडली. हा भूमी दे ना.
वडापाव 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 करणार भूमी.
वहिनी तुम्ही पाववडा बरोबर स्वभाव. हा ना
भूमी दे ना ग्लास मला.
हा द्या ग्लास द्या.
हा ग्लास, हा ग्लास, हा ग्लास
तर मित्रांनो इकडं थोडी लाईट जास्त जाते नाही का, आणि पाऊस पण भरपूर चालू आहे आपल्या इकडं खूप जास्त.
थोडी जास्त नाही, खूप जास्त. आणि आमची लाईट गेली रात्री किती वाजता, एक माहित नाही किती वाजता, पण रात्री गेली मध्यरात्री. आणि आता किती वाजलेत? एक वाजले.
आता एक वाजलाय. अरे दोरी आली
फोन स्विच ऑफ होत आले तरी लाईट नाही आली.
हा
म्हणजे लाईट लाईट नाही आहे, लाईटच थोडा प्रॉब्लेम आहे.
वाघापूर मध्ये कोण राहतं सांगा लवकर.
तर मित्रांनो नवीनच एक तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची आहे, ती नक्की
ओ का बस, नुसतंच गुड न्यूज गुड
हा
नाही
न्यूज नका करू.
ना, गुड न्यूज सगळे
आपल्याकडे आहे शेट, आपल्याकडे गुड न्यूज आहे.
तरी
ए ना गुड असं असं बघा डान्स बघायचा बघा,
कोणती गुड न्यूज आहे?
ती तुम्हाला पण नाही सांगणार लवकर. भूमी सांगू नको बरं का यांना पण.
मी येडी आहे का सांगायला?
हा बबल कमी वहिनी.
आता लय वेळ झाला.
हा सगळ्यांना सांगत फिरा असं नाही बोलत वहिनी तुम्हाला कोणी.
नाही हो, असं बोलताय का हो ताई ना?
हा
आता मी बोलणारच नाही तुमच्या दोघांसोबत.
ओगे ओगे ओगे
शांत बस भूमी.
वहिनी शिव्या नाही, वहिनी शिव्या नाही, वहिनी शिव्या नाही.
म्हणजे ताई तुम्ही शिवाय देता असं म्हणायचंय त्यांना.
शब्द गिळून घ्या, शब्द गिळून घ्या. आणि मित्रांनो इथे लाईट गेल्यानंतर दळण करायचं पण अवघड असतो.
बघा दूध असं झालं तरी बाईला कळत नाही.
ग बसा, ते बारीक गॅसवर पण वर येतं.
देवा नाही नाही देवा काय खरं नाही देवा.
ते तुम्हाला नाही कळणार, ते सगळ्या गृहिणींना कळले कळल.
गृहिणीला म्हणजे आम्ही काय आम्हाला काही येत नाही काय?
तुम्ही गृहिणी नाहीये,
आम्ही गृहिणी. वहिनी मला येत नाही का हो स्वयंपाक?
तुम्ही गृहामध्ये राहता
नाही येत.
हा पाच रुपये देतो खरं सांगा.
तरी का?
पाच रुपये द्या पण खोटच बोलत.
म्हणजे
पन्नास रुपये द्या, मॅगी खाऊन सांग सांग.
हा बघा या फ्रीजवरती काय काय ठेवलं यांनी. हा हे फ्रीज फ्रीज नाही राहिलं, हा राहिलाय वॉशिंग मशीनचा सगळा अड्डा. याच्यामध्ये आहे कम्फर्ट, त्याच्यामध्ये आहे साबणं, हे साबणं ते साबणं, Colgate, त्याच्यानंतर अजून काय, हा सगळे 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 हा बघा
Washing machine, Colgate, Dove साबण, संतूर नंबर वन, Rin, एक्सपर्ट, कोलगेट आणि हे काय आहे बाटलीतल्याला काय म्हणतो?
दारूची बाटली.
कम्फर्ट.
हा आणि फ्रीजमध्ये तर भरपूर सारे मसाले असतील.
भूमी ती काढायचंय का?
पैसा हे बघा मसाले बघा, नुसतं मसाले की दुकान
जाऊ फ्रीज नका दाखवू.
अय
आहे. फ्रीज थंड नाही कारण की लाईट गेलेली आहे आमची रात्रीपासून. आणि मित्रांनो नवीनच आमच्या गृहिणींनी गृ गृ गृहिणींनी ना ही तेलाची बॉटल आणलेली आहे.
हा.
या तेलाच्या बॉटलीने जास्त तेल नासत नाही, एकदम कमी तेल नासतं असं हे लोक म्हणतात, असं हे लोक म्हणतात, पण यांच्या हातातून तेल जास्तच पडतं.
पण ती आम्ही बंद केली आहे वापरायची.
हे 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 हे
पण आम्ही तेल कमी वापर, बाटलीत टाकलेलंच नाहीये.
बघा तेल अजून बाटली टाकलंच नाही. काय खोटं बोलते वहिनी, खरं बोला.
पहिले दोन तीन दिवस वापरलं, नंतर वैताग आला त्या बाटलीचा.
चला नाश्ता करायला.
आणि परवा दिवशी जाऊन मी तांदूळ वगैरे घेऊन आलोय. तांदूळ आणले नंतर खूप लांब गेलो होतो तांदूळ आणायला. हा चष्मा माझा, ही माझी बायको चष्मा चोर आहे.
माझं नाही, माझं आहे.
मग माझाच आहे ना.
मी म्हणत होते मला घ्या, तर मला म्हंटले का दोघं वापरू, मग माझाच झाला.
हा हा हो तुझाच झाला नाही का. आणि नवीन मित्रांनो
ही भूमी काय करते माझ्या मला चष्मा टाकते,
चष्मा डापी आहे ना, आणि
काढू ना माझा चष्मा तोडून टाकते हे ह्यांनी माझा.
पण हे तोडून टाकते, माझा काय संबंध?
मग यांचा चांगला आहे ना, मला चष्मा नाही म्हणून यांचा ढापला,
ढापी भूमी
पण मी सांगून ढापते.
भूमी डापी, चष्मा डाप, चष्मा डाप.
<laughs> डापी का वहिनी.
म्हणजे
आणि मित्रांनो अजून एक सांगायचंय तुम्हाला की विनायक wakchureवरती आम्ही सप्तशृंगी गडावर गेलो होतो, तो ब्लॉग नक्कीच पडलाय मित्रांनो, पहिले तो बघा.
विनायक wakchureवरती वणीला गेलतो. काय काय बघ विनायक
विनायक wakchureवरती आम्ही वणीला गेलो होतो.
विनायक wakchureवर
wakchaure,
विनायक wakchureवरती ब्लॉग पडन, आम्ही गेलो होतो वणी.
विनायक wakchaure YouTube channel वरती व्लॉग पडन.
वणीचा ब्लॉग पडला असं म्हणा म्हणा बरं.
हा ना, विनायक wakchureवरती काही.
विनायक wakchureवरती वणी विनायक wakchaure या चॅनेलवरती वणी गडाचा ब्लॉग पडणार आहे. आम्ही वणीला गेलो होतो फिरायला.
ओके, व्हेरी गुड, शंभर पैकी शंभर, व्हेरी गुड.
<laughs>
आता भाऊजी खाणार आहे ते चहा बटर.
हम्म चहा भट्टर, कारण की चपात्या आमच्या घरी लवकर बनल्या नव्हत्या म्हणून मी खातोय चहा भटार.
बटर.
गबसाव चपात्या बनल्या तरी बटरच खातात.
हा हा चला मित्रांनो मी आवरून वगैरे घेतले, मला जायचे बाहेर. हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायचा अजिबात विसरू नका. चला मित्रांनो बाय बाय. चला बाय कर का भूमी.
बाय.